नमस्कार मित्रांनो अक्षय तृतीयेला तुमचं नशीब चमकेल कुबेराच्या कृपेने तिजोरी भरेल फक्त संध्याकाळी हे उपाय करा फार कमी लोकांना माहिती जाणून घ्या नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ अक्षय तृतीयेचा क्षणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो हा केवळ सोने चांदे खरेदी करण्याचा दिवस नाही तर तो आध्यात्मिक प्रगती आणि समृद्धी मिळवण्याची संधी देखील आहे असे मानले जाते की जर या दिवशी योग्य उपाय केलेत तर कर्म नशीब आणि संपत्तीचे दरवाजे उघडतात शास्त्रानुसार कोणते उपाय कराल जे फायदेशीर ठरतील ते जाणून घ्या देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि भाग्य चमकते यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल हिंदू कॅलेंडरनुसार ही तारीख वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातच तृतीयेला येते अक्षय तृतीया ही संपत्ती समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानली जाते संस्कृतमध्ये अक्षयचा अर्थ आहे जे कधीही सं मत नाही या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य अनंत फळ देते अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याबरोबरच दिवे लावण्यालाही विशेष महत्त्व आहे या दिवशी संध्याकाळी विशेष ठिकाणी दिवे लावले तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि भाग्य चमकते या दिवशी कोणत्या चार ठिकाणी दिवे लावल्याने घर सुख समृद्धी आणि संपत्ती येईल हे जाणून घ्या उत्तर दिशेला दिवा लावा घराची उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर आणि देवी लक्ष्मीचे स्थान मानले जाते या दिशेला दिवा लावल्याने धन आणि समृद्धी वाढते आणि घरात सुख शांती टिकून राहते संध्याकाळी उत्तरेकडे तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा नक्कीच लावा पाणी साठवण्याच्या ठिकाणी दिवा लावा स्वयंपाकघरातील पिण्याचे पाणी ठ साठवण्याची जागा पूर्वजांचे स्थान मानले जाते तृतीयेला तिथे दिवा लावणे म्हणजे पूर्वजांना आदरांजली वाहण्यासारखे आहे यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद अबाधित राहतात आणि घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही तुमच्या घराजवळ पाण्याच्या स्रोतावर दिवा लावा जर तुमच्या घराजवळ विहीर तलाव किंवा नदी असेल तर तिथे जा आणि दिवा लावा जलस्रोतांवर दिवे लावल्याने देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा राहते मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला दिवे लावा संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावा देवी लक्ष्मीला आकर्षित करण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग मानला जातो यामुळे घरात धन आणि समृद्धी येते आणि गरिबी दूर होते आपल्या सर्वांवरती लक्ष्मी मातेची स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ